नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. चोहोट्टा बाजार येथे कोळी महादेव जमात तर्फे जागतिक आदिवासी दिन साजरा. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील सर्वात मोठे आठवडी बाजारपेठ येथे नऊ ऑगस्ट रोजी महादेव संस्थान चोहोट्टा बाजार येथे जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्त गावातील तरुण मोठ्या प्रमाणात हजर होते. सर्वप्रथम महादेवाची पूजा करून व लोकनायक बिरसा मुंडा तसेच राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. ॲडव्होकेट मंगेशजी बुटे, नागपूर उच्च न्यायालय, सामाजिक कार्यकर्ते सचिन दामोदर वडाळ यांनी आदिवासींचे नायक बिरसा मुंडा यांचा इतिहास व राघोजी भांगरे यांच्या कार्याची माहिती सांगितली. त्यानंतर पेढे वाटून कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला पत्रकार पूर्णाजी खोडके, सोनाजी मुकुंदे, सचिन वडाळ, संजय बुंदे, प्रफुल्ल वडाळ, भिकाजी बुंदे, प्रज्वल बुंदे, सुभाष वडाळ, नामदेव बुंदे, गणेश बुंदे, गोलू बुंदे, सचिन डांगरे, गजानन बुंदे, राजू बुंदे, देवेंद्र काकडे, गजानन ठाकरे, रोशन मुकुंदे, विजय लांडे, कोळी महादेव तरुण आदिवासी व पंचक्रोशीतील कोळी महादेव बांधव उपस्थित होते.
ठाकरेंचा महानायक बिरसा मुंडेंचा हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.